दिवशी हे केलं तर बघा.
मग आई नामे आली.
हां, आणि मी तिकडे गेलते डिलिव्हरीसाठी.
पार पाय दुखून जातात ना.
एक मी आलोय बाजारात. काय झालं की नाही अजून?
होतंय, चालले.
चाललंय फुगं ठेवायचं. यांचं चाललंय डब्बा घ्यायचा, अजून चाललंय फिक्स होईना डब्बा.
माझा झाला.
प्रांजलची शॉपिंग झाली. चला, पाऊस आभाळले आले.
दुखतंय मम्मीचे दात.
सर्वांना कसे आहात सर्व? सर्वांना गुड मॉर्निंग. मी रुपाली शिंदे तुमचं माझ्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. तर आता देवपूजा वगैरे झाली आणि खूप फ्रेश वाटते घरामध्ये, बघू शकता, एकदम छान प्रसन्न. खरंच देवपूजा वगैरे झाल्यानंतर, कारण खूप दिवसानंतर गावावरून आल्यावरती सर्व म्हणजे धूळ वगैरे झाली होती, तर सर्व साफ वगैरे केलं, मंदिर पुसून घेतलं आणि देवांना अशी मस्त आंघोळ वगैरे म्हणजे पाण्याने त्यांना धुवून पुसून ठेवले मस्तपैकी. आणि काल एवढी सुंदर अगरबत्ती आणली ना, तर लय छान वास येतोय त्याचा, सुगंध येतोय. तर चला आता तुम्हाला एक गोष्ट सांगते. मला म्हणजे त्या दिवशी एवढा भयंकर त्रास झाला, म्हणजे माझी तुम्हाला माहिती दाढदुखी चालू आहे, म्हणजे सर्व दात किडलेले आहेत माझे, ही पण आणि हे पण, ह्या साईडचे दोन्ही साईडचे दात पूर्ण दाढ किडलेली आहे. तर मला ना सर्जरी म्हणजे पूर्णपणे सर्व दातांची ट्रीटमेंट करायला सांगितलेली आहे. तर पूर्ण मला खर्च कितीही काय होणार आहे अजून सांगितलेलं नाही, पण आता मला सांगितलं आहे. तर काल रात्री मला एवढा भयंकर त्रास झाला की नाही, तर दवाखान्यात गेलो. रात्रीच्या 10:30 वाजता आम्ही दवाखान्यात गेलतो. तर तिथलं शूटिंग वगैरे काढले नाही, कारण 10:30 वाजता कोण शूटिंग काढतं. तर मुली झोपलेल्या आहेत आत्ता निवांत. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. आज मस्त गवारच्या शेंगा आहेत. गवारच्या शेंगा आहेत, पप्पांना लय आवडतात आमच्या, म्हणजे सासऱ्यांना, त्यांना नाही आवडत नाही, पण तरी आपलं बनवायचा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता पुरी उठल्यात, झोपलेल्या आहेत, तोपर्यंत सर्व पटपट आवरून घेते मी. हो, प्रांजलची नवीन बॅग, नवीन ड्रेस पण घ्यायचा ना बा?
हा मम्मा.
नवीन ड्रेस घ्यायचा.
चला आता.
आजच घ्यायचं.
हां, आजच घ्यायचं. चला, फर्स्ट डे प्रांजलच्या स्कूलमध्ये जाण्याचं कसं वाटतंय?
छान वाटते.
तर चला, जातो आम्ही सोडवाय स्कूलमध्ये. चला, सर्व काम आवरले, सगळं आवरलं घरातलं आणि प्रिशा झोपलेली आहे निवांत. तर दाढीचा खर्च तुम्हाला सांगू का कधी सांगितलं आहे? तर <laughs> एवढा खर्च बघून खरंच मला आश्चर्य वाटले. अरे उचल दिसा. एवढा खर्च बघून खरंच आश्चर्य वाटले. म्हणजे माझ्या पूर्णपणे दाढी किडलेल्या आहेत. इकडं पण दोन, इकडं दोन, वरची एक आणि इकडून वरची एक. नाही, वरची ह्या साईडच्या नाही किडल्या, पण खाली एक किडली, दोन किडले होते, एक काढून टाकली, एक आहे. तर त्यांनी सर्व दाताचं म्हणजे बघितलं माझं, तर ते बोलले तुम्हाला कमीत कमी 40 एक हजार रुपये खर्च येईन पूर्ण दाढीची ट्रीटमेंट करायला. तर सध्या तर म्हटलं, ते बोलले तुमचं बजाज फायनान्स पण करून देऊ आम्ही, पण सध्या नको. सध्या जे दुखतं ना त्याच्यावर मी भर दिला आहे. तर सध्या माझी एकच वरची दुखती, भयंकर दुखती प्रमाणाच्या बाहेर. तर म्हटलं सध्या एकच करा, नंतर सध्या ह्या थोड्याशाच किडलेल्या आहेत, म्हणजे नुकतीच त्याला किड चालू झाली, पण ते करण हळूहळू, कारण एवढं पण काय बोलतात एका खटी एवढं नको आहे, कारण प्रत्येक वेळेस भूल द्यायचं पण योग्य नाही. 2 मिनटं मान मोडता येते मला अशी, ती थोडीशी मोडली जरा बरं वाटते, लगेच दुखायला लागली होती. तर प्रत्येक वेळेस एवढी भूल द्यायची वगैरे चांगलं नाही. तर सध्या एक केली आणि काल त्यांनी पूर्णपणे माझी दाढी सर्व साफ करून घेतली. तर 2 दिवसानंतर म्हणजे मला बोलवले, आता त्याच्यामध्ये हे करणार आहे, कॅप बसवणार आहे. तर मला ना भीती वाटती, पण कधी कधी नाही का असं वाटतं, अरे आपण एवढे 2-2 शिजर केलेत म्हटल्यावरती एवढं छोटंसं काहीच नाही. तर म्हटलं जाऊ द्या, करून टाकू. त्याच्यामुळं जास्त दाढी किडल्या माझ्या, कारण मी ट्रीटमेंटच लवकर केली नाही भीतीने. तर जाऊ द्या, 2-3 दिवस दुखल, पण जरा नंतर क्लिअर होऊन जाईल. तर पूर्णपणे त्यांनी दाढ आहे ना माझी एकदम अशी झीज कशी देतो आपण, कमी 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 एकदम कीड कमी कमी करून एवढीशी बारकू दाढ झाली, कारण पहिल्यांदाच केली, कारण ही किडली होती ती काढून टाकली. तर चला जाऊ द्या, आता बघूया खर्च कसं करायचं. 40,000 रुपये, आणि ते लवकरात लवकर करून घ्यायचे, कारण की पुढं खर्च नको, अजून जास्त खर्च वाटत. हे ताबडतोब होतंय लगेच इलाज. आता बघूया बजाज फायनान्सचं पण करायचं. आता सध्या ही करा म्हटलं, कारण दुखती भयंकर, मग बाकीच्या बघू. तर दुखत असल्यानं लय भयंकर म्हणजे लय दुखतं.
आता परवा उद्या बोलवलं आहे 19 तारखेला. तर चला, मला ना प्रांजलचे बुकांवर नावं टाकायचे आणि भरपूर या महिन्यात तुम्हाला सांगू का एवढा खर्च झाला आहे ना, लय खर्च झाला आहे. त्याचा मी पुढचा व्हिडिओ काढन मी किती खर्च झाला या महिन्यामध्ये. तर आता तिच्या बुकांवर नावं टाकायचे कारण हरवते, स्कूल तर चालू झालं तुम्हाला माहिती आहे तिचा. चला नावं टाकून घेते मी, बोलू आपण परत. चला मस्त चहा चाललाय, चहा बिस्किट खायचं. अजून मिस्टर आले नाहीत, आता वाजले 6:30 वाजले, अजून आले नाही. तर बघू, जाऊ द्या, टेन्शन घ्यायचं नाही. चहा पिऊन घेते मी. चहा प्रांजू रिमोट घे इकडे बा. तर अजून आले नाहीत. चला खा, तू खा, मला देती. तो चलो हम तो एन्जॉय करते, चाय बिस्किट खाते. सांगून तुम्हाला आले का नाही असं होतं, म्हणून मला लय टेन्शन येतं. जाऊ ना, मस्त लागतं पावसाच्या वातावरणात चहा बिस्किट. सांडू दे, सांडू दे. तर चलो बाय, इथंच थांबवते. दाढीचं करायचं लय, मला लय गोड खाऊ वाटतं बरं का, दुखतं माझे दात पण तरी माझं गोड काही सुटत नाही. गोड खरं नाही खाल्लं पाहिजे, पण चहा तर माझा फेवरेट आहे, चहा नाही सोडू शकत. आता एवढं दाढ दुखत तरी मी गोड खाते, तर काय करणार आता, खायचं सोडून द्यायचं का दुखत आपल्यावर. आता बोलवलंय 2-3 दिवसांनी. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.